मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांनी जर ठरवलं तर काय करू शकतो याचं उदाहरण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, मी सध्या कन्नड तालुक्यातील दाभाडी शिवारामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला आता मी अशी जमीन दाखवतोय की त्या ठिकाणी पूर्वी काहीच नव्हतं. अक्षरशः त्या ठिकाणी खडक होता, जमीन मुरमाड होती, म्हणजे तिथे फक्त जे रानटी गवत आहे तेच उगवायचं आणि आज त्या जमिनीमध्ये टोमॅटो, आलं अशी काही पिकं उगवत आहेत. आणि ही जी किमया जी आहे ती आपल्यासोबत जी शेतकरी आहेत त्यांनी करून दाखवलेली आहे. आपण आता या व्हिडिओमध्ये त्यांनी जो प्रवास केला तो कसा केला ते जाणून घेऊ. मित्रांनो, दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार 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 दादा, माझं नाव गणेश उत्तमराव बावरे, राहणार माळीवाडा कन्नड येथील रहिवासी.
तुमची या ठिकाणी शेती कशी आहे सध्या, म्हणजे किती शेती आहे?
इथं माझी टोटल 2.5 एकर शेती.
तर तुम्ही पूर्वी काय करायचे?
पूर्वी माझं मी वेल्डरचं काम करायचो, वेल्डिंग फॅब्रिकेशन लाईनचं काम करायचो.
बर बर.
मग त्यामध्ये माझं म्हणजे जे काय उत्पादन यायचं त्यात नुसतं घर खर्च भागवायपुरतं माझं बेनिफिट राहायचं. मग मी थोडंसं शेतीकडं वळालो नंतर. मग ही जी जमीन तुम्ही आज बघताय ही जमीन टोटल म्हणजे खडकाळ आणि माळरानाची जमीन, डोंगराळ भागाची.
बर.
ही जमीन खरेदी करून यामध्ये आपण ब्लास्टिंग वगैरे घेतली आणि लेवलिंग केली आणि धरणातून जे तर गाळपेरा आणून टाकला.
बर. बर.
आणि आज तुमच्यासमोर जे आहे चित्र हे तुम्हाला दिसतंच.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत सध्या, तर इथे पूर्वीसारखंच इथे सगळं रानटी गवत आहे आणि खडक आहे, परंतु या शेतकऱ्यांनी बाजूलाच तुम्ही बघा, आता बाजूलाच म्हणजे जिवंत उदाहरण आहे. या ठिकाणी त्यांनी जमीन लेवल केली, काही ब्लास्टिंग घेऊन तिथे खडक काढला, बाजूलाच एक धरण आहे, त्या धरणातला गाळपेरा आणून त्यांनी या ठिकाणी ही जमीन सुपीक केली, म्हणजे पिकांच्या लागवडी योग्य केली आणि आज ते चांगलं उत्पादन घेत आहेत. तर अशा ठिकाणी म्हणजे बंजर जागेवर तुम्ही जमीन घेण्याची हिंमत का केली?
अशा ठिकाणी हिंमत करायचं कारण आज तुम्ही सर्वत्र जर कधी बघितलं जमिनीचं हे जे तर विभाजन होत चाललं आहे. जमिनीचं विभाजन म्हणजे जमीन तुमची वाढत नाही, कमी होत चालली. मग चांगली आणि चालू जमीन घ्यायची तर तुम्हाला अर्थव्यवस्था भरपूर लागणार. मग यात ही माझ्याकडं जे काही असेल व्यवस्था त्या व्यवस्थेत मी ह्या जमिनीचं खरेदीचं नियोजन केलं आणि एक नाही म्हणून आपलं सातबारा तर चालल ह्या दृष्टिकोनातून सुरुवातीला जमीन घेण्याचा निर्णय झाला.
बर.
सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं. आमचे आता मित्रमंडळ काही पाहुणे रावळे त्यांनी मला बरंचसं सहकार्य केलं. यात म्हणजे मला माहिती नसल्यामुळे त्यांनी सांगितलं. मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार माझं हे जे आज आहे उभं हे तुमच्यासमोर आहे.
बर.
पूर्वीचा जो विषय होता माझा, मी जो काम करायचो तर कामामध्ये नुसतं माझं घर खर्च भागवायचा. पण मग आज रोजी म्हणजे अशी परिस्थिती आहे, मी जमिनीत हे जे तुम्ही बघताय आले, टोमॅटो, कलिंगड या पिकासारखे पिकं माझ्याकडे असतात रेग्युलरी आणि कांदा झाला, इतर हे पिकं सोडून मी दुसरी पिकं करत नाही मुळात.
बर. बर. अच्छा. बर.
खर्चही भरपूर आहे ह्या पिकात आणि दैवयोगाने आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या अनुकूल होत गेल्या आणि आपलं बरंचसं यात बेनिफिट राहिलं आपल्याला.
बर.
आता ही बाजूला जी जमीन आहे, आता इथे तुम्ही एवढं मोठं खोल खड्डा केला, म्हणजे पूर्वी कसं होतं इथे वातावरण?
हो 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 हो. पूर्वीचं हे जे तुम्ही आता बघताय हे बाजूला, तर साप म्हणजे असा खडक आणि ही पूर्ण ढाळी खालीवर खालीवर ही अशी जमीन होती. मग ती ब्लास्टिंग घेऊन फोडली, मग त्यात जे शिपीनं जे ते लेवलिंग करून मग हे आता तुमच्या समोर दिसतंय चित्र, या पद्धतीनं आपण गाळपेरा टाकून ही जमीन चालू केली.
बरं, बरं, आता ह्या यासाठी पाण्याची व्यवस्था कशी केली तुम्ही?
पाण्याची व्यवस्था हे आता इथं बाजूला धरण आहे, तिथं आमच्या पाहुण्याच्या जमिनीमध्ये आम्ही जागा घेऊन तिथं विहिरीचं नियोजन केलं.
बरं.
एक 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे माझ्या विहिरीचं. मी तिथं विहीर करून तिथून पाण्याचं नियोजन इथं केलेलं आहे. म्हणजे माझं उन्हाळ्यात आणि बाराही मानी पाण्याची अडचण नाही मला.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली असेल, कारण जर आपण काही करायचं ठरवलं तर काय होऊ शकतं त्याचं हे उदाहरण तुम्हाला आम्ही प्रत्यक्ष इथे दाखवलेलं आहे. बाजूलाच आम्ही अशा ठिकाणी उभे आहोत ज्या ठिकाणी काहीच उगवत नाही, म्हणजे पिकांमध्ये पूर्णपणे बंजर आहे, खाली दगड आहेत, म्हणजे खडकाळ जमीन आहे आणि बाजूलाच इथे शेती पिकवलेली आहे.
पूर्ण बंद.
जर आपल्याकडे स्वतःकडे शेती असेल काही ना काही 2 एकर 2.5 एकर, तर तुम्ही तुमच्याकडे सोनं आहे असं समजा, त्यामध्ये तुम्ही काही ना काही प्रयोग करत राहा. आणि विशेष करून जे काही तरुण त्यांच्या डोक्यामध्ये असे विचार चालू असतील की बाबा मला काहीतरी बाहेर जायचं, तर बिलकुल जाऊ नका. 25-30 हजारामध्ये बाहेर म्हणजे बाहेर शहरामध्ये राहणं बिलकुल आजच्या काळामध्ये परवडत नाही, कारण तुमचा 15-20 हजार रुपये खर्च होतो, 10,000 रुपये आपल्याला कुठेही लागतात. तर शेतीमध्ये तुम्ही जर सातत्य ठेवलं तर एखाद्या पिकामध्ये चांगला पैसा सुटून जातो. या दादांकडे जी पूर्वी अद्रक होती त्यांना अक्षरशः त्या ठिकाणी रोटा मारावा लागला, परंतु नंतर जी अद्रक निघाली म्हणजे आले जे निघाले त्यामध्ये त्यांचा बराचसा पैसा निघून गेला, म्हणजे साधारण 8 ते 9 लाख रुपयाची त्यांना अद्रक झाली, म्हणजे आले झालं. आणि टोमॅटोचं सुद्धा अशीच परिस्थिती आहे. आज टोमॅटोचे जर बाजारभाव बघितले तर आज चांगला त्यांना पैसा मिळतोय. म्हणजे असं हे गणित असतं, फक्त त्यामध्ये तुम्हाला सातत्य ठेवावं लागतं आणि प्रयोग करावे लागतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.